जय भीम. मी vishwanath pawar. आज मी ह्या चैत्यभूमी परिसरामध्ये उभा आहे. तुमचे आमचे सगळ्यांचे मुक्तिदाते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी देशभरातून, खेड्यापाड्यातून, शहरा शहरातून लाखोंच्याच नव्हे तर करोडोच्या संख्येने आलेले आहेत. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांचं चैत्यभूमी या ठिकाणी ज्या स्मारक आहे, बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जवळजवळ 1 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत मोठ्या संख्येनं, लाखोंच्या नव्हे करोडोंच्या संख्येनं बाबांचे अनुयायी येत असतात. मी सकाळपासून अनेक आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांची मुलाखत घेतलेली आहे. मुंबईमध्ये जे जे कार्यकर्ते सक्रिय आहेत त्यापैकी आमच्या इकडे मित्र आहेत कदम साहेब, त्याचप्रमाणे प्रमोद मोहिते साहेब, त्याचप्रमाणे रुपेशजी मोहिते साहेब, त्याचप्रमाणे अजयजी सुर्वे, हे सगळेच युवा कार्यकर्ते आंबेडकरी चळवळीचं नव्या दमानं काम करताना दिसतात. सातत्यानं वेगवेगळ्या आंदोलनामध्ये, अन्याय अत्याचाराच्या विरोधातल्या लढ्यामध्ये सक्रिय असतात. मी आदरणीय रुपेशदादा मोहिते यांना विनंती करेन, बाबासाहेब आंबेडकरांचा आज या ठिकाणी महापरिनिर्वाण दिन संपन्न होत आहे आणि आपण सगळेच भीम अनुयायी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी येत आहोत. समाजामध्ये मोठ्या प्रमाणात अन्याय आणि अत्याचार होत आहेत, भारतीय संविधानावर घाला निर्माण झालेला आहे. अशा वेळेला आपण काय म्हणू शकता?
जय भीम. सर्वप्रथम विश्वरत्न, सिम्बॉल ऑफ नॉलेज, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आज ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणामध्ये लोक या ठिकाणी आलेली आहेत बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी, परंतु देशामध्ये ज्या पद्धतीने संविधान पायमल्ली करण्याचं काम सुरू आहे, हे सरकार जे आलेलं आहे ते संविधानाला मानत नाही आहे. संविधानाच्या विरोधात त्यांचं काम चालू आहे. विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला मताचा अधिकार दिला आणि त्या मताच्या अधिकारातून राजा बनण्याचा अधिकार आपल्याला मिळाला आणि हा राजा बनण्याचा अधिकार आता कुठेतरी हे मनुवादी भाजप सरकार आणि त्यांची मातृसंस्था RSS यांच्या माध्यमातून या संविधानाला
नीम का पत्ता कड़वा है,
संविधानाला संपवण्याचं काम चाललेलं आहे. मला इथल्या व्यवस्थेला हे सांगायचं आहे की तुम्ही कितीही ह्या संविधानाला संपवण्याचा प्रयत्न केला ते संपणार नाही आहे, कारण ह्या संविधानामध्ये समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता यावर आधारित समाज आणि राष्ट्र निर्माण करण्याची संकल्पना डॉक्टर बाबासाहेबांनी मांडलेली आहे. आणि ह्या संविधानामध्ये जगाला मानवतावादाची शिकवण देणारी बंधुता या संविधानामध्ये अंतर्भूत झालेली आहे. आपल्या न्याय आणि हक्कासाठी लढण्यासाठी शेवटच्या तळागाळातल्या माणसाला आपला हक्क भांडून संसदीय पद्धतीने घेता येऊ शकतो, अशा पद्धतीची एक लोकशाही पद्धत ह्या संविधानाने त्याला दिलेली आहे आणि ती पद्धत कोणीच हिरावून घेऊ शकत नाही. कारण जगामध्ये बाबासाहेबांचा जो विचार आहे तो संपूर्ण जगातल्या जेवढे राष्ट्र त्यांनी अपनावलेला आहे. तुम्ही बघितलं असेलच की संपूर्ण जगाने बाबासाहेबांचे मोठमोठे स्टॅच्यू बांधायला सुरुवात केलेली आहे. ह्याचं कारण काय आहे, तर बाबासाहेबांच्या समाजाचे लोक आहेत त्या ठिकाणी, अस्पृश्य लोक त्या ठिकाणी राहत नाही आहेत. तर मग काय मुद्दा आहे, तर बाबासाहेबांना मानणारे म्हणजे बाबासाहेबांच्या विद्वत्तेला मानणारे लोक पुऱ्या जगामध्ये आता पसरलेले आहेत आणि बाबासाहेबांचा अभ्यास करायला सुरुवात झालेली आहे. आणि अशा वेळेला बाबासाहेबांचं जेव्हा वाचन संशोधन करायला लोक लागलेत तेव्हा लोकांना कळायला लागलं की हा किती मोठा मानवतावादी महामानव आहे. आणि ते म्हणून त्या महामानवाच्या विचारांशी प्रेरित होऊन संपूर्ण राष्ट्राने त्याला सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ही उपाधी दिलेली आहे. आणि ह्या उपाधीच्या माध्यमातूनच इथल्या व्यवस्थेला आम्ही हे सांगू इच्छितो की तुमच्यासारख्या दीडदमडीचे लोक या बाबासाहेबांचे विचार किंवा ही संविधानाची जी काय कलमं आहेत किंवा ज्या पद्धतीने संविधानाने आम्हाला अधिकार दिले आहेत ते तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही. आणि जर का असे प्रयत्न झाले तर ह्या तळागाळातला संपूर्ण बहुजन समाज एक वाटून तुमच्या संपूर्ण व्यवस्थेला उद्ध्वस्त करेल. एवढं मी बोलून माझे दोन शब्द पुरे करतो. जय भारत, जय संविधान, जय भीम.
कदम साहेब, आपण सातत्यानं या परिसरात येत असतो बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी. इथे महानगरपालिका आणि राज्य सरकार जी व्यवस्था पाहते त्याबद्दल तुम्ही समाधान आहात का?
नाही.
काय कमतरता वाटते तुम्हाला?
दरवर्षी आपण इथे महापरिनिर्वाण दिनी खूप अनुयायी येतात, भीमसागर लोटतो. दरवर्षीप्रमाणे ते लोकांची सुविधा कमी आणि ह्यांची ॲडबाजी जास्त असते महानगरपालिकेची. बघायला गेलं तर तुम्ही जागोजागी त्यांची ॲड जास्त असतील, पण आता बघायला गेलात तर पिण्याचे, बाथरूमचे असे रोडवर बघितलं तर साफसफाईचा पण खूप मुद्दा आहे. परत ह्या वर्षी तर त्यांनी जे स्टॉल आहेत त्यांची दरवाढ जास्त केलं, जे पहिलं खूप कमी पैशात मिळायचं, आज त्याची किंमत 5,000 करून ठेवलेली आहे. आज जे स्टॉल लावणार आहेत, बुक विक्रेता आहेत, त्यांचं कसं होणार आहे? जे आपली उदरनिर्वाह आहे, परत ते त्याच्यामुळं आपल्याला ते 5,000 परवडले पण पाहिजेत. मला तर असं वाटतं की जे आपला पैसा आहे आणि आपल्या सुविधा देत आहेत ते आपल्या पैशातूनच देत आहेत BMC, मला आता असं वाटतंय.
दादर रेल्वे स्टेशन आहे, त्या रेल्वे स्टेशनकडून चैत्यभूमिकेकडे येणारे जे रस्ते आहेत ते बरेचसे अगोदर सगळेच मोकळे होते आणि आता बॅरिकेड्स लावून बंद करण्यात आलेले आहेत आणि मला वाटतं एकाच रस्त्याने जाणं येणं ठेवलेलं आहे. त्यामुळे भविष्यात असं चंगराचंगरी होण्याचा संभव दिसतो आणि त्या संदर्भात मागच्या वेळेला मी व्हिडिओ केला होता. आज देखील लोकांची तक्रार आहे की जे मोकळे सगळे रस्ते पाहिजेत, विनाकारण रस्त्यावरती बॅरिकेड्स लावलेत, याबद्दल तुमचं मत काय?
सगळ्यात आधी जे महापरिनिर्वाण दिन असतं तेव्हा आपले जेवढ्या संस्था संघटना असतात ह्यांची एक मीटिंग होते, तेव्हा हा मुद्दा प्रकर्षाने तिथे मांडला पाहिजे. पोलिसांना, BMCला आणि ट्रॅफिक पोलीस हे जे असतात ह्यांना तो प्रकर्षाने तिथे मांडला पाहिजे. आणि आपलं जे होतं तिकडनं येण्यासाठी चैत्यभूमीकडे कधी कधी लोक आपले गावचे असतात ते येण्यासाठी भटकतात, त्यांच्यासाठी रस्ता दाखवण्यासाठी तिथे काही बॅनर नाही आहेत आणि त्यात त्यांनी बॅरिकेटेड लावून ठेवलेले आहेत. परत दुकानांचं एवढं आहे की तिथे आपल्या लोकांना जो जनसागर येतो त्यांना येण्या जाण्यासाठी जागा होत नाही. त्यासाठी पुढच्या वर्षी त्याचा प्रयत्न केला पाहिजे ज्या संघटना आहेत त्यांनी.
या ठिकाणी रिपब्लिकन अजय सुर्वे साहेब या ना. ओके, अजय सुर्वे मला वाटतं बाईट द्यायला तयार नाहीत. अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यावर आदरणीय कदम साहेब आणि मोहिते साहेबांनी विवेचन केलेलं आहे.
तरुणांचं बोल, तरुणांना जे आपल्या संस्था संघटना आहेत त्याच्यामध्ये कसे यायला पाहिजे
बाबासाहेब आंबेडकरांच्या या महापरिनिर्वाण दिनानिमित्तानं शेवटी मी आदरणीय रुपेशजी मोहिते यांना विनंती करतो की काय संदेश देऊ इच्छिता?
तरुणांना.
तरुणांना एवढा संदेश द्यायचा आहे की विकले जाऊ नका तुम्ही.
त्या इलेक्शन
कुठले येणाऱ्या निवडणुकांमधून वेगवेगळ्या पक्ष तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवतील, ह्या आमिषांना बळी पडू नका. कारण बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन तुम्ही जर का तुमच्या पक्षांना भरघोस मतदान केलं तर तुमचा प्रतिनिधी, खरा प्रतिनिधी संसदेत जाईल आणि तुमच्या मागण्यांना तो आवाज उचलेल आणि खऱ्या पद्धतीने बाबासाहेबांना अभिप्रेत असलेला रिपब्लिकन जो माणूस पाहिजे तो त्या ठिकाणी बसलेला असेल, एवढं मला वाटतं.
बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून ज्याप्रमाणे असंख्य बाबासाहेबांचे अनुयायी आलेले आहेत, गेले अनेक वर्षापासून सातत्यानं
इथल्या व्यवस्थेचा त्यांना उलटून लावलं
या ठिकाणी आंबेडकरी चळवळीतले सक्रिय कार्यकर्ते, विशेष करून रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुका, खेड तालुक्यातील कुरवल या गावचे सुपुत्र आणि अतिशय अग्रणी कार्यकर्ते काशीनाथ पवार हे बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत.
असं बोललो.
पवारसाहेब, जय भीम. आपण अनेक वर्ष या ठिकाणी येऊन बाबासाहेबांना अभिवादन करता. बाबासाहेबांच्या या अभिवादन दिनानिमित्तानं आपण दोन शब्द बोलावे.
जय भीम सर्वांना. मी काशीनाथ विक्रम पवार, मुक्काम कुरवलखेड, तालुका खेड. 1957पासून आमच्या चुलत्याने आम्हाला चैत्यभूमीला घेऊन आलो आणि तेव्हापासून मी, माझं कुटुंबीय या ठिकाणी गेली अनेक वर्ष येत होतो आणि वयानुसार आता माझं वय 79 चालू असल्यामुळे आम्ही रांगेतून कित्येक वर्ष जात होतो. आजच्या घडीला या वातावरणात यावंसं वाटतं, थोडी तब्येत साथ देते म्हणून या वातावरण समाजामध्ये मिसळावंसं वाटतं, म्हणून याही परिस्थितीत या चैत्यभूमीला येऊन बाबासाहेबांना अभिवादन करावं असं वाटतं.
तरुणांना काय संदेश देऊसा वाटतो तुम्हाला?
तरुणांना एकच सांगून देतो की आज 6 डिसेंबरला वेगळं वळण लागतंय आणि आज तुम्ही तरुण आहात तर हे एक प्रकारचे जत्रेचं स्वरूप आणण्याचा प्रयत्न अनेकाकडून होतो आहे, आपण तो समजून घ्या की आपले विरोधक आजही 6 डिसेंबरला बाबरी मशीद ज्यांनी पाडली तेच लोक या ठिकाणी याचे जत्रेचं स्वरूप आणून हा जो गांभीर्याचा दिवस आहे त्याला वेगळं वळण लावून बाबासाहेबांचं दैवीकरण चाललेलं आहे. तेव्हा आजच्या बौद्ध तरुणांनी आणि सर्व समस्त समाजाने या गोष्टी गंभीरपणे बघायची गरज आहे आणि आपण हे आणून पाडा, कारण बाबासाहेब हे दैवी शक्ती नव्हते तर त्याने आपल्या कर्तव्याने हे सर्व केलेलं आहे, अतिशय कष्ट घेऊन केलेलं आहे, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तेव्हा आपण त्यांचं दैवीकरण थांबवलेलं पाहिजे. आज मी काही ठिकाणी बघितलं की भगवेकरण पुतळ्यांचं पण चाललेलं आहे. तेव्हा या गोष्टी मी जास्त न बोलता आपल्या सावधगिरीचा इशारा देतो की येणाऱ्या पिढीने या बाबतीत सावधान असावं आणि 6 डिसेंबरला कितीही गालबोट लावायचा प्रयत्न केला तो लागणार नाही, कारण समाज जागृत आहे. जय भीम.
धन्यवाद. पवारसाहेबांनी अत्यंत मार्मिक विवेचन केलेलं आहे. या ठिकाणी ललिताताई पवार आहेत, रेखाताई पवार आहेत, आमचे संजयजी पवारसाहेब आहेत. जय भीम सगळ्यांना, जय भीम.